कराड पोलीस उपविभागाकडून कराड शहरात combing operation. जुगार कायद्यान्वये आठ केसेस करत पंच्याहत्तर हजार रुपयांच्या रोकडसह मुद्देमाल हस्तगत. कोप्ता कायद्यान्वये पाच केसेस, वाहतुकीस अडथळा करणाऱ्या वाहनांवर केसेस, पाच गुन्हेगारांवर केली प्रतिबंधात्मक कारवाई. कराड शहर पोलीस ठाणे हद्दीत वाढलेली गुन्हेगारी कमी करण्यासाठी कराडचे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर तसेच कराड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कराड शहरात combing operation राबवण्यात आले. सायंकाळी साडेसात वाजता अचानक कराड शहर पोलीस ठाणे, कराड शहर शा वाहतूक शाखा व कराड उपविभागीय अधिकारी यांचा फौजफाटा घेऊन कराड शहरामध्ये प्रामुख्याने बसस्थानक परिसरात कोम्बिंग व नाकाबंदी ऑपरेशन करण्यात आले. यावेळी जुगार कायद्यान्वये सात तसेच ऑनलाईन लॉटरीवर केसेस करत रोख रुपये पंच्याहत्तर हजार सहाशे पंच्याहत्तरसह मुद्देमाल जप्त करण्यात आला. याशिवाय सार्वजनिक ठिकाणी सिगारेट ओढणे, तंबाखू गुटखाजन्य पदार्थ खाणाऱ्यांवर कोप्ता कायद्यान्वये पाच केसेस, सार्वजनिक वाहतुकीस अडथळा करणाऱ्या वाहनांवर कारवाई तसेच कराड शहर बसस्थानक परिसरातील गुन्हेगारी मोडून काढण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान कराड पोलीस अभिलेखावरील दहा माहितीगार गुन्हेगारांना चेक करत त्यांच्या गुन्हेगारी हालचाली पडताळल्या. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल, डीवायएसपी अमोल ठाकूर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील यांच्या समक्ष उपस्थितीत तसेच कराड उपविभागीय पोलीस कार्यालयाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित बाबर, पोलीस अंमलदार कराड शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत बदे, गणेश कड, पोलीस उपनिरीक्षक कृष्णा डिसले, मारुती चव्हाण, राज पवार भोसले, कराड वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक विजय भोईटे व दहा पोलीस अंमलदार, कराड शहर पोलीस ठाण्याचे पंचवीस पोलीस अंमलदार अशी एकूण आठ पोलीस अधिकारी व बेचाळीस पोलीस अंमलदार यांनी केलेली आहे. या कामगिरीबद्दल पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल, डीवायएसपी अमोल ठाकूर यांनी पोलिसांचे अभिनंदन केले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.